नमस्कार, मी ऐश्वर्या अडवाड लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आत्ताची बातमी आहे मालवणमधील मेढा येथील रहिवाशी दीपक आढाव यांच्या घरी चक्क नारळामध्ये गणपती बाप्पा अवतरले. ही बातमी समजताच आजूबाजूच्या ग्रामस्थांनी सुद्धा बाप्पाचे दर्शन घेतले. विनायक चतुर्थीला नारळामध्ये अवतरलेल्या बाप्पाचे यथासांग पूजा करून दोन दिवस बाप्पांची सेवा करून काल मालवण बंदर जेटीला विसर्जन करण्यात आले. जाणून घेऊया ही विशेष बातमी आमच्या सिंधुदुर्ग प्रतिनिधी विशाल राणे यांच्याकडून.
आता आपण आलो आहोत मालवण मेढामधील अ, आढाव यांच्या घरी आणि यांच्या घरी गणपतीची एक मूर्ती जी नारळामध्ये अ, आली होती, तर त्याबद्दल अधिक माहिती आहे ती या आढाव कुटुंबियांकडून आपण जाणून घेऊया. काका नमस्कार.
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 अ, सर्वप्रथम तुमचं नाव?
नमस्कार. नमस्कार, मी दीपक आढाव आणि ही माझी काकी पूजा प्रदीप आढाव. झालं असं की नागपंचमी होती, काल झाली नागपंचमी. चतुर्थी दिवशी काकाने दुसऱ्या दिवशी नारळ पाहिजे, गुरुवारी असे नारळ पाहिजे म्हणून नारळ सोलायला घेतले नागपंचमीच्या उत्सवाला, म्हणजे आपण हे करतो तसं.
गुरुवार.
तर रेग्युलर सोलता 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 एक कोंब दिसला. कोंब दिसला तर काकीला आणून दाखवला, अगं हे बघ काय. बघलं तर कोंब आहे. ती बोलली ठीक आहे, फो फोडा, आतमध्ये फूल असतं ना, ते आपण खाऊ शकतो. तर तेवढ्यात काकी काय काका काय बोलला, अगं बघ गणपतीची सोंड आली आहे त्याला. गणपती सोंड आली म्हटल्यानंतर बघितलं तर होय. मग आम्ही त्या आमच्या हिशोबाने आम्ही पूजन केलं तात्पुरतं आणि नंतर मग तो काल आम्ही विसर्जन केला. काल म्हणजे नागपंचमी दिवशी आम्ही विसर्जन केला. चतुर तेव्हा भट आले होते, तेव्हा भटजी आले होते.
भटाचे.
आम्ही त्यांच्यानंतर विधिवत ते पूजन करून नंतर आम्ही काल आम्ही विसर्जन केलं. ते
आणि अ, ही जेव्हा बातमी आजूबाजूला पसरली की नारळामधून कोंब आला आहे आणि अ, गणपतीची मूर्ती अशी प्रकट झालेली आहे, मग त्यावेळी आजूबाजूच्या अ, भाविकांचा किंवा जी ग्रामस्थ होते त्यांची काय प्रतिक्रिया होती?
गणपतीचं स्वरूप आलं आहे. आले आले होते, भरपूर भरपूर लोक आले होते.
भरपूर.
आमच्या वाड्यातले लोक भरपूर लोक दर्शनाला आले होते. ज्यांना ज्यांना जसं कळलं तसं ते दर्शनाला आले होते. आम्ही काल पण ठेवणार होतो, पण कसं पुढचं काय माहिती नाही मग व्यवस्थित असं, म्हणून आम्ही ते मग भ भटांना विचारलं. भटजी बोलले काय विसर्जन करा तुम्ही, बघायचं असेल तुम्हाला दाखवायचं असेल तर ठेवा, नाही तर विसर्जन करा. कोणी येत म्हणजे हे झाल्यावर मग म्हटलं आता विसर्जन करूया.
आणि मग त्याचं विसर्जन कशा स्वरूपात केलं तुम्ही?
असंच भटाकडून पूजा करून घेतली. संध्याकाळी साडेपाच वाजता आपण कसं गणपती विसर्जन करतो, जेटी मालवणची जेटी जी आहे तिथे आम्ही जाऊन विसर्जन केलं.
उत्तर पूजा करू.
उत्तर पूजा वगैरे भटजींनी केली आणि विसर्जन केलं.
धन्यवाद.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी Loknirdhaar News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.